विधानसभा निवडणुकीच्या निकालाला नऊ दिवस उलटूनही अद्यापर्यंत सत्ता स्थापनेचा तिढा सुटला नाही. अनेक नेते दिल्ली वारी करत आहे. अशातच जे काळजीवाहू मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचे चित्र आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत बुलढाणा जिल्ह्यातील जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, राजकीय विश्लेषक आहे, ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र काळे, ज्येष्ठ पत्रकार रणजित सिंग राजपूत, ज्येष्ठ पत्रकार युवराज वाघ आणि ज्येष्ठ पत्रकार विजय देशमुख आणि ज्येष्ठ पत्रकार राजेश जिरोडकर आहेत. त्यांच्यासोबत आपण या संदर्भात सत्ते स्थापने संदर्भात चर्चा करणार आहोत. साहेब, तुम्ही अख्खा निवडणुकीचा माहोल बघितला, नऊ दिवस उलटले निकाल हाती लागल्यामुळे आतापर्यंत सत्ता स्थापना होत नाही. काय तुमची राजकीय विश्लेषण आहे या संदर्भात?
सोशल मीडियावरची पोस्ट आहे की नवरा तयार आहे, नवरी तयार आहे, मांडव सजलेला आहे, सर्वजण तयार असताना घोडं अडलंय कुठं नेमकं, म्हणजे हुंड्याची जी म्हणजे चर्चा आहे त्यामुळे कदाचित हे लग्न लागत नसावं. कोणाला किती मंत्री पाहिजे, पहिलं तर मुख्यमंत्रीपदासाठी जे सर्व अडलं होतं की कोण मुख्यमंत्री पाहिजे, की लाडकी बहीण योजना ज्या एकनाथ शिंदेंनी राबवली आणि ज्या एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात ही निवडणूक लढल्या गेली त्याच एकनाथ शिंदेना परत मुख्यमंत्री करावं अशी मागणी प्रामुख्याने शिवसेनेची होती. आणि त्याला एक प्रकारचा थोडा एक जनाधार असा होता की ज्याच्या नेतृत्वात निवडणूक लढल्या जाते. त्यांनी बिहारचं उदाहरण दिलं. बिहारमध्ये नितीश यादवच्या जागा कमी येऊन सुद्धा भाजपनं त्यांना म्हणजे मुख्यमंत्रीपद बहाल केलं. आणि एकदा <clears throat> की शरद पवार पक्षाच्या जागा जास्त असताना सुद्धा त्यांनी काँग्रेसला त्यांनी मुख्यमंत्रीपद बहाल केलं होतं दोन हजार चारला. तर म्हणजे तसंच भाजपनं मनाचा मोठेपणा म्हणजे जे दाखवून ज्या एकनाथ शिंदेचं बोट धरून भाजपा ही निवडणूक जिंकली त्याच एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करण्याचा शिवसेनेचा आग्रह होता. तो कुठंतरी तिढा थोडाफार सुटतो न सुटतो आणि तो तिढा सुटतानाही एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर काही फारसं हास्य नाही, ते नाराज आहे, ते त्यांच्या दरेगावी म्हणजे गेले आहेत, त्यांना एकशे पाच ताप आलेला आहे. हा ताप निश्चितच महाराष्ट्राला संताप आणणार आहे इतकं नक्की.
एकशे पाच डिग्री ताप महाराष्ट्राला संताप आणणारा आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया जे राजेंद्र काळे आहे, वरिष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक, त्यांनी दिलेली आहे. रणजित सिंग राजपूत यांच्यासोबतही आपण बोलणार आहोत. साहेब, पाच डिसेंबर ही तारीख देण्यात आली आहे भाजपकडून की मुख्यमंत्र्याचा शपथविधी होणार आहे, परंतु नाव ठरलं नाही. तुम्हाला काय वाटते, कोणाचं नाव समोर येऊ शकते?
अचानक एखादं धक्कातंत्र भाजप देण्याच्या मनस्थितीमध्ये दिसतंय.
त्यांना शिंदे गट, शिंदेंची अवस्था ही उद्धव ठाकरेंसारखी झालेली आहे. म्हणजे शिंदेंचा उद्धव ठाकरे झाला असं म्हणायला हरकत नाही. जसं सायन्समध्ये, विज्ञानामध्ये उत्प्रेरक वापरतात एखादी रासायनिक अभिक्रिया होण्यासाठी, तेवढीच आवश्यकता शिंदेंची या निवडणुकीमध्ये भाजपाने वापरलेली आहे, तेवढीच आवश्यकता त्यांची होती. आणि आता शिंदेंचं काम संपलं आहे. सर्वात मोठा पक्ष म्हणून ते समोर आलेले आहेत आणि या दृष्टिकोनातून फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत असं भाजपच्या राज्यातल्या लोकांना वाटतं आहे, परंतु केंद्रातले जे लोक आहेत त्यांना असं वाटतंय की कुठेतरी दुसरा कोणीतरी उभा करावा का, एखादा मराठा नेतृत्व द्यावं का किंवा एखादं ओबीसी नेतृत्व उभं करावं का. कारण देवेंद्र फडणवीस यांना उभं करून येणाऱ्या ज्या महापालिकाच्या निवडणुका आहेत, मुंबई महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल, तिथे आपल्याला अपेक्षित यश मिळेल का? शिवसेनेला आपल्याला सोबत घ्यावंच लागेल का? एकनाथ शिंदे आपल्याला सोबत पाहिजेच का? तर या सगळ्या जे गणितं आहेत ते गणितं सगळे सुरू आहेत. आणि पाच तारीख मला असं वाटतं एवढं लांबवलेलं आहे तर शिंदे गटातले काही जण, एखादा जो गट आहे जर तो तिकडे फडणवीसांच्याकडे गेला तर याच्यात आश्चर्य वाटायला नको, या दोन चार दिवसांमध्ये अशी प्रक्रिया पण होऊ शकेल.
आणि जी शपथविधीची तारीख जाहीर केली पाच, ती राज्यपालांनी जाहीर करायला पाहिजे होती, ती भाजपाचा प्रदेशाध्यक्ष जाहीर करतो. सर विचित्र आहे.
एक प्रश्न असा पण आहे की दरम्यानच्या काळात एक पोस्ट व्हायरल झाली होती, त्याच्यावर संजय राऊत देखील बोलले होते की पंचवीस तारखेच्या बारा पर बारा वाजेपर्यंत जर शपथविधी झाला नाही तर मग राष्ट्रपती शासन राजवट लागू होऊ शकते. परंतु आता पंचवीस तारीख गेली, आज एक तारीख आहे, परंतु राष्ट्रपती शासन लागू झालंच नाही. याच्यामुळे कुठेतरी तर्कवितर्क लावले जाते जनतेमध्ये, मतदारांमध्ये.
नाही नाही, त्या तो भाग तसा नव्हता. त्यांचं जर त्रिशंकू अवस्था आली असती, कोणत्या पक्षाचं बहुमताचं नसतं आलं तर महायुतीला बहुमत दिसत आहे, त्याच्यामुळे राज्यपाल सुद्धा थांबलेले आहेत, राष्ट्रपतींना याच्यात हस्तक्षेप करण्याची गरज वाटत नाही, तो पार्ट याच्यात या ठिकाणी वाटत नाही.
युवराज वाघ देखील आहे आपल्यासोबत. युवराजजी, जे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रीचा जो तिढा कायम आहे त्याच्यावर असं पण विचार करण्यात येते की जर महाराष्ट्रामध्ये मराठा जो चेहरा आहे तो मुख्यमंत्री दिला नाही तर मराठा आरक्षण संदर्भात किंवा राज्याचा कसं कारभार चा चालणार आहे, याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
बघा, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होण्याच्या पूर्वी महाराष्ट्रातील मराठ्यांना आरक्षण द्या या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी मोठी आंदोलनात्मक भूमिका घेतली होती आणि ही भूमिका घेत असताना एक मराठा गट्टा ओट वेगळ्या आंदोलनाच्या दिशेने चाललं होतं आणि ह्या आंदोलनाला कुठेतरी आता हे आंदोलन सुरू असताना निव नंतर निवडणुका झालेल्या आहेत आणि ह्या निवडणुका झाल्यानंतर ज्या नि निवडणुका एकनाथराव शिंदे मराठा चेहरा आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये भाजपाने लढवल्या आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांना यशही मिळालेलं आहे. मोठ्या प्र म्हणजे संख्याबळ त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त मिळालेलं आहे. अशा वेळेस जर मराठा चेहरा एकनाथ शिंदे यांना डावलून जर दुसरा माणूस जर उभा केला तर कदाचित भाजप हा केवळ आपल्या सत्तेसाठी मराठा समाजाचा उपयोग करतो अशी जनभावनासुद्धा निर्माण होऊ शकते आणि पुढे भाजप हा मराठ्यांचा द्वेषी असू शकतो. ज्या जरांगे पाटील जे म्हणतात की जरांगे पाटलांनी वारंवार एकनाथ फडणवीस यांच्यावर मराठा आरक्षणासंदर्भात दोषारोपण केलेलं आहे आणि अशा वेळेस जर एकनाथ शिंदे यांना जर बाजूला केलं भाजपानं तर कदाचित मराठा लोकांबद्दल भाजपा विरुद्ध एखादी लाट निर्माण होऊ शकते, याचंसुद्धा संशोधन कदाचित भाजपा वरिष्ठ नेते करत असतील. आणि त्याचमुळे आज जवळपास नऊ दिवस झाले भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीला बहुमत असताना सुद्धा मुख्यमंत्री कोण हा तिढा अजून सुटलेला नाही.
अशातच विनोद तावडे दिल्लीवारी करताय, जे पी नड्डाशी भेटताय, अमित शहा यांच्याशी भेटताय, त्याच्या पाठीमागचं काय राजकारण असेल?
बघा, निवडणुकीच्या एक दिवस अगोदर विनोद तावडे हे पैसे वाटताना पकडले गेले आणि जितेंद्र ठाकूर यांनी असं असं म्हटलं आहे की भाजपाच्याच काही कार्यकर्त्यांनी आम्हाला या संदर्भाची सूचना दिली. मग असं समजतं की जर मराठा चेहरा म्हणून जर विनोद तावडे महाराष्ट्रामध्ये येत असतील तर कदाचित त्यांना रोखण्यासाठी हे षडयंत्र तर भाजपाचं नसेल, असंही होऊ शकतं. आणि नंतर जर हे भाजपाच्या लक्षात आलं असेल की हे षडयंत्र आहे तर कदाचित वारंवार मराठा एक महाराष्ट्राला मराठा चेहरा देण्याच्या दृष्टिकोनातून भाजपाचा प्रयत्न करत असेल.
म्हणजे विनोद तावडे हे मुख्यमंत्री चेहरा असू शकते?
विनोद तावडे हे प्रदेश म्हणजे देशाच्या भाजपाचे अध्यक्ष होऊ शकतात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री का नाही होऊ शकत?
तर एक नवीन गोष्ट सांगितली की विनोद तावडे देखील मुख्यमंत्र्याचा चेहरा असू शकतात. विजय देशमुख देखील आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, तुम्ही कसं विश्लेषण करणार जो तिढा आहे मुख्यमंत्रीपदाचा आणि सत्ता स्थापनेचा?
हा आठवड्याचा कालावधी लोटला. तिढा असं म्हटल्यापेक्षा एकनाथ शिंदेंनी त्यांना मुभा दिली की जो निर्णय असेल तो मान्य आहे, पण तो नाराजीने नाखुशीने म्हटलेला आहे, त्यांची नाराजी लपून राहिलेली नाही आहे. सुरुवातीची दोन वर्षे तरी आपल्याला मिळावीत अशी त्यांची अपेक्षा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यावर आहेत पुढे. जर मराठा चेहरा बाजूला ठेवला आणि अचानक आकस्मिक पणे समजा फडणवीसांचं नाव जे चालत आहे ते असं समोर आलं तर तो काही रोष प्रकट होईल का निवडणुकीत, पुढे फटका बसेल का, ही धास्तीसुद्धा भाजपला वाटत असावी. पण मुद्दा दुसरा असा आला की त्यांनी पाच तारखेचा मुहूर्त हा कसा जाहीर केला? राज्यपालांनी अजून अद्याप कोणाला आमंत्रित केलेलं नाही, यांनी दावा केलेला नाही सरकार बनवण्याचा. सध्या हे निवडणूक निकाल हा सध्या बाहेर हवेतच आहे, राज्य तांत्रिक दृष्ट्या अद्याप त्याला हे आलं नाही, अधिकृत स्वरूप आलेलं नाही आहे सरकार बनवण्याला. मग अशा वेळेस मुहूर्त आधी एक प्रदेशाध्यक्ष जाहीर करतो एका पक्षाचा, जे की राज्यपालांनी ती तारीख द्यायला पाहिजे होती, किंवा महाआघाडीची महाविकास आपला महायुतीची संयुक्त सभा झाली नाही त्यांची मिटिंग, त्यांच्यात एकमत होऊन अजून सरकार बनण्याबद्दलचं एकमत झालेलं नाही. अशा वेळेस भाजप एकतर्फीच एक थोडा हा दंडलीचा प्रकार आहे, शिंदेवर दबाव वाढवण्याचाही प्रकार असू शकतो. आम्ही तारीख ठरली म्हणजे, पण चार दिवसामध्ये बऱ्याच घडामोडी घडतील आणि शिंदे यांना मनासारखं खाते मिळाले तर कदाचित ते उपमुख्यमंत्री पदावरही तडजोड करू शकतील अशी शक्यता नाकारता येत नाही.
पण त्यांनी गृहमंत्री देखील मागितलेला आहे महत्त्वाचा.
हो, द्यावं लागेल, भाजपला ती तडजोड करावी लागेल. शिंदेशिवाय सरकार बनते पण शिंदेशिवाय निवडणुका नाही पुढच्या जिंकता येणार आणि भाजपबद्दल संदेश समाजामध्ये वेगळा जाईल की यूज अँड थ्रो.
तर नक्कीच राजेश जुवेडकर देखील आहे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार. मला सांगा की देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं नाही, नवीन चेहरा समोर आला मराठा समाजाचा, मग काय परिस्थिती राहणार आहे महाराष्ट्राची पुढच्या निवडणुकीसंदर्भात?
नाही, परिस्थिती काय नाही. पक्षाने जर ठरवलं की भाजपचा मुख्यमंत्री करायचा आहे, चेहरा कोण द्यायचा हे पक्ष ठरवणार आहे. प्रत्यक्षामध्ये देवेंद्र फडणवीसच हा चेहरा असेल असा नाही आहे. कुठलाही समाजाचा नेता ते पुन्हा उभे करू शकतात. मध्य प्रदेशचं एक उदाहरण आहे, हां, उत्तरांचलचं एक उदाहरण आहे, की राजस्थानचं एक उदाहरण आहे की त्यांनी नवीन चेहरा राज्यासाठी दिलेला आहे. त्याच्यामुळे फडणवीसच हा चेहरा राहील असं भाजपने कधीही दावा केलेला नाही आहे. फडणवीस मुख्यमंत्री होतील असंही कधी भाजपने म्हटलेलं नाही आहे. पण भाजपचा मुख्यमंत्री होईल ही भाजपच्या जेवढे आमदार निवडून आलेले आहे यांची अपेक्षा आहे की भाजपचा मुख्यमंत्री व्हावा, कारण सध्याच्या कंडिशनला एकशे छत्तीस उमे आमदारांचा त्यांना पाठिंबा आहे. त्याच्यातल्या दादांनीसुद्धा, अजितदादांनीसुद्धा भाजपला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री होईल, चेहरा कोण असेल हे अद्याप तरी निश्चित झालेलं नाही. ते पक्ष लेवलचा विषय आहे, पक्ष हा निर्णय घेईल आणि तो चेहरा म्हणून मुख्यमंत्री समोर येईल.
नाही, पण निवडणुकीच्या अगोदर जे महायुती सांगत होतं की आम्ही सोबतच आहोत आणि जेव्हा निकाल लागला तेव्हा कुठेतरी सत्ता स्थापनेचा तिढा सुरू झाला. अशातच जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलं आहे. हे जे चर्चा आहे या चर्चेवर पुढच्या निवडणुकीवर परिणाम होणार नाही का काही?
नाही, निवडणुकीच्या पूर्वी आजपर्यंत हे या तिन्ही पक्षांनी, महायुतीमध्ये सामील असलेल्या तिन्ही पक्षांनी असं कुठेही ठरलेलं नव्हतं की निवडणुकीत ज्यांचा जो काही निकाल लागेल त्यानंतर मुख्यमंत्री कोण होईल हे ठरलेलं होतं. कुठल्या पक्षाचं होईल हे त्याच्यानंतरचे सगळे विषय होते. आज अशी कंडिशन आहे की तिन्ही पक्षामध्ये, महायुतीतल्या तिन्ही पक्षामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप आलेला आहे. साहजिकच भाजपच्या प्रत्येक आमदाराला असं वाटेल की आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, जेणेकरून विकास कामाच्या त्यांच्या दृष्टिकोनातून योग्य राहील. आणि राहिला इलेक्शनचा पुढचा प्रश्न, राज्यातील नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे निवडणुका आहे याच्यासाठी तिन्ही पक्ष मिळून ते निवडणुका लढणार आहे. याच्यामध्ये असा कुठलाही हा मुख्यमंत्री झाला म्हणून त्याच्यावर काही परिणाम होईल असं कुठलाही आज तरी शक्यता ती वाटत नाही.
तर नक्कीच जे राजकीय विश्लेषक आहे, वरिष्ठ पत्रकार, त्यांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या आहे. परंतु पाच डिसेंबर रोजी भाजपने मुख्यमंत्री शपथविधीची तारीख दिलेली आहे. आता पाच तारखेलाच कळणार आहे की कोण मुख्यमंत्री होणार आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.